मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता दिवाळीच्या सुट्ट्यांनंतरनं बराचसा गॅप आपल्याला यामध्ये आहे. याचं कारण की प्रॉडक्ट्सचे व्हिडिओज होते, दिवाळीचे काही महत्त्वाचे व्हिडिओज होते, त्यामुळे आणि दिवाळी सुट्ट्या तुमच्या आणि माझ्या याच्यामुळे आपण हा प्रोग्राम काही दिवस पाहू शकलो नाही. चला आता प्रश्नाला सुरुवात करूयात. याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, वास्तू तथास्तूचे जे फास्ट सेलिंग प्रॉडक्ट्स आहेत ना, त्याच्यामध्ये उमरा स्प्रे अतिशय हिट आहे. तुम्हाला सांगतो, दिवाळीमध्ये प्रचंड लोकांना अक्षरशः स्टॉक कमी पडलेला आहे. उमरा स्प्रे हा तुम्ही घरपोच मागवा आणि स्पेशली उमऱ्याबरोबर तुम्ही हा घरात कुठेही स्प्रे करू शकता. 100% सुंदर सुगंध आणि पॉझिटिव्ह तुम्हाला एनर्जी घरामध्ये नक्कीच जाणवेल. अश्विनी पाटील यांचा पहिला प्रश्न आहे, नमस्कार सर, आमचे घर शेतामध्ये शेततळे होते, ते बंद करून त्यावरती घर बांधले, तर त्याचा काही दोष असतो का? उपाय सांगावा. घर पूर्वेला तोंड करून आहे, घराच्या समोर आग्नेयला शेततळे आहे आणि नैऋत्य कोपऱ्यात दक्षिणेला टॉयलेट आहे. खूप कर्ज वाढत आहे. एकंदरीत वास्तुदोष मेजर आहेत. प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करू, कारण लक्षात घ्या, नैऋत्य दिशेला टॉयलेट आहे हा एक दोष आहे. पूर्वीच्या शेततळ्यावरती म्हणजे जलस्थानावरती तुम्ही घर बांधलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता आग्नेयला शेततळे म्हणजे एकंदरीत फायनान्शियल आणि हेल्थ लॉस असणाऱ्या वास्तूमध्ये आपण राहत आहे. वास्तू व्हिजिट करूयात. अजिबात तुम्ही इथं तोंडी उपाय, फोनवरनं उपाय, यूट्यूबवरती प्रश्न पाहून प्रश्नावरती उत्तर द्या, हे सोपं नाही आहे. तिथे नक्की काय फ्रिक्वेन्सी आणि तिथे काय एनर्जी चुकीच्या आहेत की जे आपल्याला त्रास देऊ शकतात आणि कशामुळे घडतं हे आपण बघूयात. कारण वास्तुदोष हा फक्त जमिनीतच नसतो, तर घरामध्ये इतरही गोष्टींचा त्रास आपल्याला होऊ शकतो. वास्तू व्हिजिट करून आपण नक्की बघूयात. पुढचा प्रश्न आहे रुपाली बारगजे. नमस्कार सर, आपले प्रॉडक्ट खूप छान आहेत, गॅरंटीने आपण घेऊ शकतो, रिझल्टही खूप छान आहेत, खूप खूप धन्यवाद. रुपाली ते अनेक वर्षापासून आमचे कस्टमर क्लायंट आहेत आणि सर्व प्रॉडक्ट्स यूज करतात, रिव्ह्यू पण खूप छान देतात. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. निलिमा पाटील, नमस्कार सर, माझी जन्मतारीख 22 टिंबटिंब आहे. सर, मी नेहमी आजारी असते, सारखं काही ना काही त्रास होत असतो, घरात खूप अडचणी येतात, उपाय सांगावे. तुम्ही न काय करा, विष्णूचा जप करा. आणि मी तुम्हाला एक स्पेशली गोष्ट सांगतो की हे जे सुलेमाने हकीकचं ब्रेसलेट आहे ते ऑफिसमधनं मागवा, याचा फायदा भरपूर आहे. प्रोटेक्शनसाठी कुठली निगेटिव्हिटी, काही बॅड इम्पॅक्ट येत असतील तर ते कमी व्हायला सुरुवात होतात. आणि दुसरी गोष्ट, मेन घराच्या दरवाजावरती तुम्हाला हे लावणं खूप गरजेचं आहे. हे प्रॉडक्ट आपल्याला निगेटिव्ह एनर्जीपासून प्रोटेक्ट करतं आपल्या घराला, आपल्या कुठल्याही वास्तूला. तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये आलात तरी तुम्हाला हे बाहेर लावलेलं नक्कीच दिसेल, करेक्ट? आणि हेल्थवरती हे अतिशय छानपैकी काम करतं. पुढचा प्रश्न आहे निशा भगत, नमस्कार सर, माझ्या गावामध्ये कपडाचं दुकान आहे पण पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही, ग्राहक वाढावे यासाठी उपाय सांगावे. लहान मुलगी खूप हट्टी आहे, त्यासाठी उपाय सांगा. लहान मुलीची पत्रिका बघूयात.
आपल्याकडे ऑनलाईन आणि सोमवार किंवा गुरुवार कुंडली मार्गदर्शन असतं. फायनान्शियल पोझिशन स्ट्रॉंग होण्यासाठी मी रिकमेंड करेल पायराईटचं ब्रेसलेट वापरा आणि हा पायराईटचा जो दगड आहे, स्टोन आहे, तो तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवा. बरं, अनेक लोक येड्यासारखे नुसतं ठेवतात. अरे ह्याला प्रार्थना आहे, ह्याला काहीतरी एक सिस्टीम आहे. माझ्याकडून तुम्ही जे जे काही प्रॉडक्ट घेणार आहेत त्याची सगळी माहिती याच्यासोबत मिळणार आहे. हे तुम्ही तुमच्या जे काउंटर आहे त्या काउंटरमध्ये ठेवू शकता किंवा टेबलावर हा डोमसुद्धा पायराईटचा ठेवू शकता. मनी अट्रॅक्शनचं काम नक्कीच करतो. पुढे शैलजा, सर श्रीयंत्र आणि कुबेर मूर्ती तिजोरीत ठेवली तर चालते का? आपल्याकडून दोन्ही घेतले आहे, ऑफरमध्ये मिळेल का? हो, ऑफरचा विषय दिवाळीमध्ये इतका कहर झाला की शेवट शेवट म्हणजे कुरिअर बंद झाल्यानंतर लोकांनी फोन केले, सर आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे. अरे कुरिअर बंद आहेत. मी बुलढाण्याला, बीडला, नाशिकला किंवा अक्षरशः गुजरात आणि राजस्थानमध्ये सुद्धा फोन आले की लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी आम्ही कसं पाठवू? ठीक आहे, निराश होऊ नका. ऑफर आम्ही आत्ता 10 नोव्हेंबरपर्यंत वाढवली आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही प्रॉडक्टचा जो काही 10% डिस्काउंटचा ऑफर आहे, हे सगळे प्रॉडक्ट तुम्ही 10% डिस्काउंटवर घेऊ शकता. नॉन मेटल म्हणजे जर तुम्हाला श्रीयंत्र पाहिजे तर नक्कीच त्याला आता ऑफर जी आहे ती डिस्काउंटची नाही आहे, पण गिफ्टची चालू आहे. ते तुम्ही मागवू शकता, काही हरकत नाही आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, 9021900610. तारीख विसरू नका, 10 तारखेच्या आतच तुम्हाला 10% डिस्काउंट आहे. पुन्हा ही वर्षभर ऑफर नाही आहे. पुढे हां, श्रीयंत्र आणि कुबेर मूर्ती अजिबात तिजोरीमध्ये ठेवायची नाही आहे, कारण कुठलाही देव तिजोरीमध्ये ठेवायचा नसतो. जेव्हा तुम्ही श्रीयंत्र घेताय ती सोबत माहिती आली ती फॉलो करा. प्रमोद पाटील, नमस्कार सर, आम्ही रेंटच्या घरात राहतोय, काही दिवसापासून निगेटिव्हिटी जाणवत आहे. माझी पत्नीची शनीची पनवती सुरू झाली आहे, उपाय सांगावा. मुलगा 13 वर्षाचा आहे, साडेसाती चालू आहे. कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, 9021900600 या नंबरला कॉल करून तुम्ही कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. आपण कुंडली पाहूयात, कुंडलीमध्ये काय दोष आहे आणि कुंडलीमध्ये काय प्रॉब्लेम आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की हे टायगर आयचं ब्रेसलेट तुम्ही वापरू शकता. कुंडलीचं मार्गदर्शन तर आहेच आहे आणि घरात निगेटिव्हिटी जाणवत असेल तर हा उमरा स्प्रे तो घरामध्ये सगळीकडे स्प्रे करा. आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला अजून एक सांगतो, हा जो लेमन ग्रास स्प्रे आहे हा सुद्धा यूज करा. हा लेमन ग्रास स्प्रे घरामध्ये अतिशय निगेटिव्हिटी कुठे असेल तिथं स्प्रे करा, पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि सूक्ष्म बदल तुम्हाला घरामध्ये हळूहळू दिवसेंदिवस जाणवायला सुरुवात होतील. आणि आपण तिघांची पनवती साडेसाती काय चालू आहे काही काळजी करू नका, कुंडलीचे योग्य आणि परफेक्ट मार्गदर्शन माझ्याकडे मिळतं. आपण त्यावरून उपाययोजना नक्कीच बघूया काय करता येऊ शकतं. सध्या फक्त काय करा, तुम्ही हनुमंताची भक्ती करा. श्रद्धा जुपातकर, नमस्कार सर, माझ्या घराचे मेन डोअर वायव्येला आहे. मिस्टरांचे रिअल इस्टेटचा बिझनेस आहे, कस्टमर खूप फसवतात, त्यासाठी उपाय का सांगावे? फसवणूक म्हणजे काय होतं, कुंडलीतले दोष असतात. साडेसाती पनवती आहे, केतूची महादशा आहे, किंवा एखाद्या व्यक्ती खूप पॉझिटिव्ह असतो, त्याला जगच पॉझिटिव्ह वाटतं, मग फसवाफसवी सुरू होते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तेवढी नक्कीच करा. कुंडलीचं मार्गदर्शन तर घ्याच, पण त्याच्याबरोबर पायराईटचं हे ब्रेसलेट आणि हे एकमुखी रुद्राक्ष वापरायला सांगा. अतिशय सुंदर, म्हणजे ह्याचे रिझल्ट खूप छान आहेत. हे आमच्या ऑफिसमधनं घ्या आणि वापरायला चालू करा. मिस्टरांना ओम नमः शिवायचं जप करायला सांगा. पुढे, नमस्कार सर, कृष्णा पाचपुते, नमस्कार सर, नवीन वास्तू बांधली आहे, देव सेपरेट केले आहे, तर देवघराला लाकडी चौकटीचा दरवाजा चालतो का? देवघराला दरवाजा नको. माझे 100 व्हिडिओ या देवघरावरती आहेत, जाऊन बघा. एक तर देव बंद करायचे नाहीत, देवाला बंद करून ठेवायचे नाही, दरवाजा लाकडी काय पडदासुद्धा नको आहे. मयुरी शिंदे, सर शॉपमध्ये पायराईट डोम चालेल का आणि कितीले मिळेल, डिस्काउंट मिळेल का? हो, पायराईटचं डोम तुम्ही शॉपमध्ये ठेवू शकता, मगाच्या प्रश्न उत्तरात मी सांगितलेलं आहे. आणि आता डिस्काउंट ऑफर फक्त 10 नोव्हेंबरपर्यंत आहे. हा व्हिडिओ अनेक वर्ष चालणार आहे. 10 नोव्हेंबर 2025, 10% डिस्काउंट तुम्हाला नक्की मिळेल. आणि शॉपच्या प्रगतीच्या दृष्टीने तुम्ही हे ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेटसुद्धा मागवा, अतिशय बेस्ट आहे, त्याचा फायदाही भरपूर आहे. आणि तुमचं हे जे शॉप आहे ना, तिथं रोज स्प्रे, हा रोज स्प्रे करा, याचा फायदाही भरपूर आहे. पुढे प्रार्थना मालवडे, सर 5 रुपयाच्या कॉईनचा फॉर्म्युला करताना तांब्याची डिश नाही मिळाली तर स्टीलची वापर, तांब्याचीच घ्या, मिळत काय तर काय सोनं नाही आहे, कुठेही मिळते, तांब्याचीच पाहिजे. नमस्कार सर, आपण कुंडली मार्गदर्शन ऑनलाईन ऑफलाईन कसे करता, किती वर्षापर्यंत भविष्य वर्तवता? आपल्याकडे किती वर्षापर्यंत भविष्य नाही, आत्ता तुमचं भविष्य भवितव्य तुमचं चांगलं, वर्तमान चांगलं होणं गरजेचं आहे. आपल्याकडे 5 ते 10 वर्षापर्यंत भविष्य हे सांगितलं जातं, कारण एकंदरीत आत्ताची परिस्थिती जर चांगली झाली, ग्रहांचे दोष कमी झाले, फायटिंग पॉवर वाढली, तर पुढचं आपलं आयुष्य चांगलं होऊ शकतं. त्यामुळे वास्तू तथास्तूचं परफेक्ट मार्गदर्शन घ्या. ऑफिसचा नंबर आहे 9021900600. जोशी म्हणून आहेत, उमरा स्प्रे कितीला आहे, अजून वेगवेगळे फ्रेशनर आहेत का आपल्याकडे? हो, मी मगाशी दाखवले, उमरा स्प्रे हा 299, कुरिअर चार्जेस वेगळे. यानंतर ना अजून 2 फ्लेवर लोकांच्या मागणीनुसार वाढवले, लेमन ग्रास आणि रोज, एक नंबर. वापरा आणि सांगा. ऑर्डरच्या ऑर्डर रोज चालू आहेत, कारण ज्यांनी वापरला तो मित्रांना गिफ्ट देतोय, नातेवाईकांना पाठवतोय, मुलगी आईला गिफ्ट देते, बाबा मुलांकडे गिफ्ट देतात, अशा अनेक गोष्टी चालू आहेत. आजी आजोबा तर आपल्या नातवंडांना सुद्धा पाठवत आहेत. परदेशात सुद्धा उमरा स्प्रे गेलेला आहे, खूप छान. श्वेता बावणे, सर आपले प्रॉडक्ट खूप छान आणि गॅरंटेड असतात. आम्हाला बूस्टरचा छान फायदा झाला आहे. वास्तुशुद्धी लॅम्पवर ऑफर आहे का? आता तरी ऑफर सुरू आहे, मी तुम्हाला सांगतो 10 नोव्हेंबरपर्यंत. बूस्टर तर एक नंबर काम करतं, एनर्जी वाढवतं आणि ते कसं वापरावं, काय वापरावं, सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. बेसिक एक लक्षात घ्या, निगेटिव्हिटी कमी झाली की पॉझिटिव्हिटी वाढते. त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा कमी करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये हे बूस्टरसुद्धा आहे आणि वास्तुशुद्धी लॅम्पवरती ऑफरही आहे. कुठे ठेवायचा, काय करायचं, सगळी माहिती सोबत येणार आहे. पुढचा प्रश्न आहे संध्या देवनाथ. नमस्कार सर, घरात शांतता राहण्यासाठी व पैसे टिकण्यासाठी उपाय काय? प्रभावी सुंदर उपाय. मस्तपैकी वास्तू तथास्तूचं स्पेशल अखंड श्रीयंत्र स्थापन करा. आता ऑफर सुरू आहे ना, कॉल करा, मागून घ्या. कुरिअरच्या दिवाळीनंतर तर अक्षरशः तुम्हाला सांगतो इतक्या ऑर्डर्स पडलेल्या आहेत दिवाळीनंतर तर, कारण दिवाळीमध्ये ज्यांना काही शक्य झालं नाही ते आत्ता विकत घेत आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो स्टॉक कमी आहे. उदबत्ती, कापूर कोन, ऑरा बूस्टर आहे, उमरा स्प्रे आहे, श्रीयंत्र आहे, ऑल टाईप ऑफ ब्रेसलेट्स आहेत. इतका लोक फायदा घेत आहेत की दिवाळीनंतरनं, म्हणजे दिवाळीमध्ये जेवढा नाही झाला तेवढा दिवाळीनंतर नाही सेल चालू आहे आणि फायदा लोक घेत आहेत. स्टॉक कमी आहे कारण लिमिटेड फक्त 10 नोव्हेंबरपर्यंतच आहे. चला पुढचा प्रश्न काय आहे? अनिता कुलकर्णी, सर नमस्कार. आपल्याकडे वेबसाईटवरून आम्ही प्रॉडक्ट सगळे आजपर्यंत ऑर्डर करत आहोत. वेबसाईट आपली अतिशय सुंदर, काय सुंदर छान झालेली आहे. अतिशय सोपे उपाय त्याच्यावरती असणे गरजेचे आहे. यूट्यूबचे व्हिडिओ तरी दिसतात, म्हणजे आम्हाला लोकांपर्यंत पाहतो. हो, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की वास्तू टिप्स. तर वास्तू टिप्ससाठी काय केलं आहे, वास्तू टिप्स आम्ही वेबसाईटवर ठेवलेले नाहीत. प्रॉडक्ट ओरिएंटेड आणि बेसिक्स माहिती, व्हिडिओज आहेत, माझ्या क्लायंटचे रिव्ह्यूज आहेत, कोण कोण माझे क्लायंट्स आहेत त्याचे डिटेल्स आहेत. पण तुम्हाला पोस्ट पाहिजे असतील तर इंस्टाग्राम एकच नाव लक्षात ठेवा, Makarand Sardeshmukh Vastu Tathastu official. Vastu Tathastu Makarand Sardeshmukh official Instagram, Facebook आणि यूट्यूब हे आपलं चॅनल आहे. काय होतं आहे, इतके डुप्लिकेट वास्तू तथास्तू नावाने यूज करतायत, लोकांना कळत नाही. मकरंद सरदेशमुख म्हणून जात आहेत, दुसराच माणूस दिसतोय. त्यामुळे ऑफिशियल वास्तू तथास्तू मकरंद सरदेशमुख जे आहे यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि थ्रेड, तुम्ही याच्यावरती बघत चला. रोजच्या रोज पोस्ट आहेत. आत्ता तरी रोजची रांगोळी कुठली असावी याच्या पोस्ट सुरू आहेत. त्यामुळे इंस्टाग्राम चॅनलची लिंक मी यूट्यूबला देतो आहे, फेसबुकची देतो आहे, जॉईन करा आणि हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला छोटासा उपाय मी आता आज सांगणार आहे. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या घरामध्ये जेव्हा फरशी पुसताय त्यावेळेला आठवड्यातून एक वेळेला तरी मीठ किंवा गोमूत्र टाकायचं.
आणि फरशी पुसून घ्यायची. हो हो, हा उपाय तर आम्हाला माहिती आहे. अरे या उपायाच्या पुढचं तुम्हाला जगात कुणी सांगणार नाही ते सांगतो. नुसतं मिठाच्या पाण्याने फरशी पुसताय आणि झालं घराची वास्तू तथास्तु. नाही, मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यावर पुन्हा तुम्ही गोड्या पाण्याने म्हणजे नॉर्मल पाण्याने पुसली पाहिजे. ते मीठ जमिनीवरनं निघालं पाहिजे. नाही तर तुम्ही काय करताय आजपर्यंत, नुसतं मिठाच्या पाण्याने फरशी पुसताय आणि ते मीठ तसंच राहतं, निगेटिव्हिटी कॅच करतं आणि तुमच्या घरात स्टोअर होतं. फरशी पुसल्यावर पुन्हा फरशी पुसायची, हा उपाय लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. आपल्याला गुरुवारी आपण नक्कीच घेणार आहोत हा एपिसोड. दिवाळी सुट्टीला मी सुद्धा सुट्टीवर होतो आणि तुम्ही पण सुट्टीवर होता, त्यामुळे हा आता ब्रेक आपल्याला वर्षभर पुन्हा घ्यायचा नाही आहे. प्रश्न पाठवत राहा, उत्तरं मिळणार आहेत. प्रॉडक्टसाठी लॉग इन करा vastutathastu.com he website, Instagram, Facebook, thread आणि यूट्यूब जॉईन करा. मित्रांनाही पाठवा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु. शुभाशीर्वाद.